लहान भाऊ मोठा भाऊ वरून सध्या वाद सुरू असल्याचं पाहायला मिळते. काँग्रेसचे नितीन राऊत म्हणतात
ठीक आहे, तर त्याच्यावर जे आहे चर्चा झालेली आहे, काय नावं छापण्यावरून, फोटो छापण्यावरून, आणि आता सगळ्यांनी बसून जो आहे हा वाद मिटवलेला आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर पडदा पडलेला आहे. आणि मुख्य जे आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अतिशय फार मोठ्या प्रमाणावर आमच्या भगिनी त्याचा फायदा घेत आहे. 1.5 कोटीवर कदाचित तो आकडा आताच गेला असेल. अर्ज जवळजवळ 2.25 कोटी आले. माझ्या एका लासलगाव येवला मतदारसंघातून 1,00,800 भगिनींना त्याचा लाभ मिळालेला आहे ह्या लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा. आणि अजूनही काम चालू आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे जो आहे Maharashtra तील आमच्या महिला भगिनींनी जे आहे याचा चांगला उपयोग करून घेत आहेत, या योजनेचा फायदा करून घेत आहेत. आणि आतापर्यंत 4,000-4,500 कोटी रुपये वाटून पण झालेले आहेत. की नक्की ते काय म्हणाले या मला तपासून पाहावं लागेल, नक्की काय म्हणाले ते.
यामध्ये मात्र भाजपच्या जागा ज्या आहेत त्या घटणार आहेत, तर महाविकास आघाडीला 130 ते 144 पर्यंत जागा मिळणार आहेत. एकूणच या पोलनुसार पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेत येत असल्याचं.
असं आहे की मागच्या लोकसभेचा निकाल पाहून हा निकाल असाच येईल असं नाही. हे असे अनेक वेळा मी पाहिलेलं आहे. लोकसभेचा निकाल एक असतो, तर विधानसभेचा दुसरा असतो, तर महानगरपालिका आणखीनच वेगळे निकाल लागतात. आणि आता सुद्धा जे आहे त्यावेळचे प्रश्न तिकडचे केंद्राचे लोकसभेच्या वेळचे ते वेगळे होते. त्याच्यामध्ये फेक नेरेटिव्ह जे आहेत, खोट्या बातम्या प्रसिद्ध करण्यात आल्या की संविधान बदलणार आहे, अमुक होणार आहे, तमुक होणार आहे, व वेगळ्या वेगळ्या वेगळ्या, आणि परिणामतः जे आहे त्याचा परिणाम नक्कीच झाला आणि NDAच्या जागा पण कमी झाल्या. आता ते प्रश्न इथे अजिबात नाही. आता हा राज्याचा प्रश्न आहे आणि राज्यामध्ये मला असं वाटतं की महायुतीची सरकार जे आहे हे लाडक्या बहिणीची योजना असेल, शेतकऱ्यांना पैसे देण्याची योजना असेल, शेतकऱ्यांना सोलर पंप देण्याची योजना असेल, वीज माफ करण्याची योजना असेल, विद्यार्थ्यांना 10,000 रुपये स्टायपेंड देण्याची योजना असेल, मुलींना जे आहे डिग्री शिक्षण घ्यायला जे आहे मग डॉक्टर इंजिनियर्स ते मोफत द्यायचं आहे, या अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, 3 सिलेंडर फुकट द्यायच्या योजना आहेत. या सगळ्या योजनांचा परिणाम आज असं दिसतो आहे की निश्चितपणे जे आहे महायुती आघाडी फार पुढे जाते आहे. महायुती आघाडीचं सरकार परत राज्यामध्ये येईल.
शेवटचा प्रश्न, विदर्भातल्या माजी मंत्र्यांना साथ देत आहेत, मदत करतायत असं भाजपच्या आशिष देशमुखांनी आरोप केलाय.
मदत करताय.
त्यामुळे विदर्भात भाजपची
नाही, मला काय कल्पना माहिती नाही.
रोहित पवार यांची चौकशीची मागणी केली आहे, कारण जे जरांगे यांचं जे आंदोलन आहे ते रोहित पवार यांच्या वॉर रूममधून सुरू होतोय असं त्यांनी हे केलेलं
बाकीची माहिती मला काय कल्पना नाही कुठून नाही. परंतु एक आहे, ज्या वेळेला सुरुवात झाली, दगडफेक झाली अंतरवाली सराटीमध्ये, त्याच्यानंतर जो लाठीमार झाला, त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे जरांगे तिथून निघून गेला होता. रात्री 2 वाजता राष्ट्रवादीचे 2 आमदार, एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय नाव टोपे, राजेश टोपे, या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवार साहेबांना तिकडे नेलं. पवार साहेब गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले. आणि खरी माहिती जी आहे त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते त्यांना कल्पना नव्हती, पवार साहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा, की तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली. 80 पोलीस आणि महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठीहल्ला करण्यात आला. परंतु एकूण काय झालं, ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जनतेच्या पुढे आली, त्याचा फायदा जे आहे ते जरांगेंना मिळाला आणि त्याच्यामध्ये ह्या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे.
सर, एक ट्विट केलं आहे कांद्यासंदर्भात, जे कांद्यावरती 40% निर्यात शुल्क आहे ते हटवण्यासंदर्भात शासनानं प्रयत्न करावे असं त्यांनी म्हटलं राज्य सरकारने.
आहे राज्य सरकारने.
असं आहे की कालसुद्धा जे निर्णय केंद्र सरकारने घेतले त्यांनी फार मोठा दिलासा हा कांदा उत्पादकांना आणि व्यापाऱ्यांना सुद्धा मिळाला आहे. आणि त्या बाबतीमध्ये प्रत्यक्ष लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जे आहेत बाळासाहेब क्षीरसागर, त्यांनी सांगितलं आहे केंद्र शासनाचा निर्णय चांगला आहे, बाजार समितीने काय वारंवार अशी मागणी केलेली आहे आणि त्याचं आम्ही स्वागत करतो. आता ह्याच्यामध्ये आता ते अध्यक्षच आहेत आणि लासलगाव म्हणजे तुम्हाला कल्पना आहे की कांद्याचं प्रमुख बाजारपेठ आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना असेल की जे निर्यात मूल्य होतं ते $550 प्रति टन.
आता तेवढे ते पैसे अधिक 40% निर्यात शुल्क, एवढे सगळे पैसे व्यापाऱ्यांनी द्यायचं ठरवलं किंवा दिले तर त्या कांद्याचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये फार मोठा होतो आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पाकिस्तान असेल किंवा तिकडचे पुढचे आणखीन काही देश आहेत त्यांचा कांदा त्या मानाने फार स्वस्त होतो. अर्थात आपल्याला कल्पना आहे, जो कांदा स्वस्त असेल तर आंतरराष्ट्रीय व्यापारी जे आहे तोच कांदा खरेदी करणार. त्यामुळे आपली निर्यात मोठ्या प्रमाणावर थांबली होती. त्याच्यामुळे या मोदी साहेबांचं जेव्हा नाशिकला इथे एक जाहीर सभा झाली, मी स्वतः तिथं मीटिंगमध्ये होतो, त्यावेळेला सुद्धा मी त्यांच्याकडे ती मागणी केली, भाषणातून मागणी केली आणि अनेकांनी मागणी केली की बाबा हे काही बरोबर नाही. पियुष गोयल यांच्याकडे तर अनेक वेळा आम्ही केलं, सगळ्यांनी केले प्रयत्न, तर त्याचं त्या प्रयत्नाला तर यश आलं. त्याच्यामुळे निर्यात मूल्य जे आहे $550 ते एकदम शून्यावर आलं आणि 40% जे निर्यात शुल्क होतं म्हणजे एक प्रकारचा टॅक्स होता काय, तो पण अगदी अर्धा कमी केला, 20% आलेला आहे. त्याच्यामुळे तो कांदा आता जो आपला बाहेर जाईल त्यावेळात तो स्पर्धा करू शकणार आहे इतर देशातील कांद्या व्यापाऱ्यांबरोबर. आपले व्यापारी स्पर्धेत उतरतील आणि मोठ्या प्रमाणावर जो आहे कांदा याच्यापुढे एक्सपोर्ट होऊ शकेल आणि त्याचा फायदा जो आहे आपल्या राज्यातील आणि देशातील कांदा बाहेर गेल्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांनासुद्धा दोन पैसे अधिक मिळणार आहेत. कारण बराचसा कांदा बाहेर गेल्यामुळे उरलेल्या कांद्याचे भाव जे आहेत ते निश्चितपणे थोडेसे चढ वरती येणार आहेत. तर आता अतिशय चांगला निर्णय तो घेतलेला आहे आणि मला असं वाटतं की तो विशेषतः आमच्या येवला लासलगाव तो भाग, तो माझाच मतदारसंघ आहे लासलगाव, त्यामुळे नेहमी नेहमी या तक्रारी यायच्या, त्यामुळे लोक त्या अतिशय आनंदी खुश आहेत.
जे मुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, त्यांनी एक दावा केला की Maharashtra त महाविकास आघाडीचं सरकार आलं तर केंद्रातलं सरकार हे जाणार, चंद्राबाबू आणि नितीश कुमार आपला पाठिंबा काढून घेतील असं त्यांनी दावा केला.
अर्थात ते जरा मुख्यमंत्री राहिलेले आहेत, दिल्लीत काम केल्यामुळे त्यांची माहिती आणि ज्ञान माझ्यापेक्षा मोठं आहे. माझ्यासारख्याला मी एवढंच विचार करेन की Maharashtra राज्य कुणाचंही सरकार आलं त्याचा परिणाम चंद्रबाबूला काय करायचं आहे, नितीश कुमारना त्यांना काय करायचं, ते त्यांच्या त्यांच्या राज्याचे प्रश्न आणि फायद्यासाठी त्या NDA सरकारला म्हणजे मोदी साहेबांना जॉईन झालेले आहेत. त्याच्यामुळे आता अनेक ठिकाणी जे आहेत, काही 2, 4, 5 ठिकाणी तर नक्कीच भाजपचं सरकार नाही. मग परंतु एक सांगतो की हे जे नेरेटिव्ह चुकीचं आहे आणि Maharashtra मध्ये महायुतीचंच सरकार 100% येणार.
झाली त्यामध्ये तुमचं बी नाव योग्य झाले.
कोणाचं?
NCP पक्षाकडून
आपल्या पक्षाकडून एक यादी जी आहे ती समोर आलेली आहे.
कसली यादी?
उमेदवार.
आगामी विधानसभेसाठीची 25 उमेदवारांची यादी जाहीर झाली, त्यामध्ये जिल्ह्यातील आपण आहात 6.
माझ्याकडे अजून मग काही यादी आलेली नाही, मी काही पाहिलेली नाही.
साहेब.
आज लासलगाव विंचूरच्या भागामध्ये भूमिपूजन आहे आणि दोन रस्ते आपण मंजूर करून घेतलेले आहेत. त्यातला एक रस्ता जो आहे नाशिक निफाड येवला प्रमुख राज्यमार्ग जो आहे त्यातील पिंपळस ते येवला हा रस्ता जो आहे आपण चारपदरी करतोय सिमेंट कॉन्क्रीटचा आणि त्याचा खर्च जो आहे 560 कोटी रुपयाचा आहे आणि तो एशियन डेव्हलपमेंट बँकच्या मदतीनं आपण तो करतो आहोत. या कामासाठी खरं म्हणजे मी 4 ते 5 वर्ष प्रयत्न करत होतो. अशोक चव्हाण PWD मंत्री होते तेव्हापासून, तर आता त्याला यश आलेलं आहे. तर तो एक रस्ता आहे आणि त्याचबरोबर Maharashtra राज्य पायाभूत विकास महामंडळाच्या माध्यमातून लासलगाव ते विंचूर चौपदरी रस्ता आणि तिथून पुढे जो आहे म्हसोबा माथा, धरणगाव, सारोळे थडे, खेडले जुंगे हा रस्ता आपण करतोय. हा 134 कोटी रुपयाचा. आपल्याला कल्पना आहे की विंचूरवरून लासलगावला जात असताना रस्ता जरा रुंद असला तरी तो चौपदरी नाही आणि मोठे मोठे ट्रक्स आणि वाहनं तिथे असतात आणि बऱ्याच लोकांचे ॲक्सिडेंट झालेत. त्याची फार मोठी वेळोवेळी माझ्याकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. तर ह्या वेळेला हा रस्तासुद्धा आपण घेतलेला आहे. या दोन्ही रस्त्याचं जे आहे भूमिपूजन आज होईल आणि त्यामुळे जे आहे निश्चितपणे जे आहे या दोन्ही रस्त्याच्या आजूबाजूला असलेली गावं, ट्रॅफिक, शेतकऱ्यांना फायदा होईल.
सर्व बाकीचे जे आहेत ते येवला मार्गे संभाजीनगरकडे जाणारे लोक असतील किंवा इतर ठिकाणी असतील किंवा शिर्डीला जाणारे असतील, त्या सगळ्यांना अतिशय चांगला फायदा या रस्त्याचा होणार आहे.
जे पी नड्डा जे आहेत ते मुंबई दौऱ्यावरती येत आहेत. जे पी नड्डा आज मुंबई दौऱ्यावरती येत आहेत. फडणवीसांच्या सागर बंगल्यावरती ते भेट घेणार आहेत.
मग ठीक आहे ना, ते असं आहे की जे पी नड्डा हे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे हे तर स्वाभाविक आहे की आता Maharashtra मध्ये लवकरच विधानसभेच्या निवडणुका येत आहेत, त्या पार्श्वभूमीवर काय तयारी चाललेली आहे त्याच्या संदर्भामध्ये माहिती घेणं, काय मदत पाहिजे आहे, कशा रीतीने आपण पुढे जाणार, या सगळ्या चर्चा ते करणार प्रत्येक पक्ष करतो आहे. 7-8 पक्ष जे आपले प्रमुख आहेत, म्हणजे महाविकास आघाडीचे 3 पक्ष, महायुतीचे 3 पक्ष आणि आणखीन 1-2 पक्ष आहेत, हे सगळे जे आत्ताचे अध्यक्ष आहेत ते प्रत्यक्षपणे जे आहे त्याचा अभ्यास करून कुठे उमेदवार उभे करायचे, कसे करायचे, काय अशा काही प्राथमिक चर्चा असतात, ते करण्यासाठी ते येणारच ना.